बघा, चौकटी कंसामध्ये 3.5 वजा, परत चौकटी कंसामध्ये 2 अधिक 1 छेद 1, पुन्हा छेदस्थानी 2 अधिक 1 छेद 2 अशा प्रकारचा हा संयुक्त अपूर्णांक सोडवायचा कसा सर? लेकरांनो, संयुक्त अपूर्णांकामध्ये अशा पद्धतीच्या याला कॉम्प्लेक्स फ्रॅक्शन असं म्हणतात. याची सोडवण करत असताना प्रथमतः उलटी सोडवण करायची. उलटी म्हणजे काय, तर इथं जे छेदस्थानी 2 अधिक 1 छेद 2 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिसतो छेदस्थानी, याची प्रथमतः सोडवण करायची. करायची कशी हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 3.5 वजा हे 2 असेच राहू द्या, आता 1 तसेच राहू द्या, छेदस्थानी हा बेदोनी 4. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करणे ही क्रिया करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, अर्थात बेदोनी 4 आणि त्याच्यामध्ये हे 1 मिळवले म्हणजे काय तर 5 छेद 2 अशा पद्धतीची ही प्रोसेस. छेदाने पूर्णांकाला गुणणे, बेदोनी 4, त्यामध्ये अंश मिळवणे, 4 आणि 1 5, छेद 2 जसाच्या तसा. लक्षात घ्या गोष्टी ह्या. आता पुढं काय करायचं, 3.5 वजा लेकरांनो हे 2 म्हणजे संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. अर्थात या दोनची रवानगी या अंशस्थानी असलेल्या एक सोबत गुणीला स्वरूपात, म्हणजे ही मांडणी 2 अधिक 1 सोबत लेकरांनो कोण आलं तर हा 2 आला गुणीला स्वरूपात. आता छेदस्थानी उरलेत 5, लक्षात घ्या. आता 3.5 वजा चिन्ह म्हणजे 2 अधिक हे बे एक बे छेदस्थानी 5, लक्ष द्या. 3.5 वजा चिन्ह, आता कंसामध्ये परत पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा म्हणजे 5 2 10 2 12 छेद 5.
आता 12/5 ला भाग द्या, 12 भागीला 5, 5 दोन्ही 10 होतात, 2 उरतात सर, इथं दशांश चिन्ह घ्या, इथं शून्य घ्या, 5 चौक 20 होतात, म्हणजे 2.4 असा तो भाग जातो. म्हणजे 3.5 वजा इथं आतील कंसामध्ये हा भाग कसा जातो तर 2.4 असा. आता याला सरळ सरळ 3.5 वजा 2.4 अशी मांडणी करा आणि 3.5 वजा स्वरूपात 2.4 दशांश अपूर्णांकाचे या सांख्यिक क्रिया अर्थात ही वजाबाकी करत असतानाचा महत्वाचा या दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घ्यायला विसरायचं नाही. म्हणजे आता हे 5तून 4 गेले 1, हे दशांश चिन्ह 3तून 2 गेले 1, सरळ सरळ काय तर ही वजाबाकी 1.1. या प्रश्नाचं उत्तर काय सर, तर 1.1 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका, तिथं तुम्हाला असंख्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. आणि गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, लक्षात घ्या. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत आणि दररोजच्या सरावामुळं यश हे सुलभ होते, त्यामुळं ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके. संयुक्त अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.